नमस्कार मंडळी, तर मी आता गावाला निघाले आहे. खूप गडबड झाली आज. <laughs> आता गावाला निघाले तर मी रिक्षात बसले. तर आजींची रिक्षा आहे बघा.
बाळाला इकडे घ्या.
बाळा पुढं सरक, पुढं सरक बाळा. हार्दिक उठ, उठ लवकर, उठ लवकर, फास्ट उठ की असं उठवायचं.
सकाळचं पाणी.
आजी चालवतात बघा.
काय
आम्ही दोघी तिघी चौघ जण आहेत. रिक्षा चालव. आज आज आजींच्या रिक्षात बसायचे योग आले आम्हाला आज. खूप दिवस आजी तुम्हाला बघते मी, म्हटलं एक दिवस बसायचं आणि आज बरोबर योगा योग आला.
होय.
गडबड पण आणि तुम्ही थांबला बरोबर.
काय
या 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 सगळी या. पिशवी तेवढे जाताना लक्षात राहील. गर्दी खूप झाली, आजीना बघून गर्दी होती. बसा बसा, पुढं मागं करून बसा, ऍडजस्ट कर.
बसा मांडीव बसा, पुढं माग बसा नाही मांडीव एका
गर्दी खूप झाली आता.
पोरे सर्वे कोणाचीच नाही अजून.
आज हार्दिक हा बस व्यवस्थित
सावंत आहे त्यांच्यात.
आहेत ना?
हो,
हा हा हा
माहेर माझं बिकवडी आहे.
माहेर वे. हा हा हा
माहेर
हा आमच्या आईंची सासरवाडी आहे होती.
होय.
सासू सासरवाडी नाही, माहेर आहे, माहेर, सॉरी.
आईचं नाव काय तुझ्या?
छाया.
सासूचं
हो हो, छाया पोरे, छाया विष्णू पोरे.
काय? आता ते पोरं तिकडे झालं असेल पण तिकडं.
पुलावर आलोय असं
होय, पैशाचा पगार काय दुसरा इकडे.
मस्त आहे. आजींकडून काय काय शिकण्यासारखं आहे की नाही? आपण गाडी चालवायला
हा,
रिक्षा चालवायला. आता मी पण शिकते रिक्षा. कॉलेज स्टँड सारखं चालू. आणि डोक्यावरचं पदर हल्लाय का बघ त्यांच्या.
अहो आमचं बी बंगल्याचा हप्ता आहे, या गाडीचा हप्ता आहे. काय करायचं काय आता? माझं एवढं येत काय ते पाचशे आलं तर देवाने त्याला लागतेच. आता ती बी मी करते म्हणून, नाहीतर ही गाडी घरीच होती बसून. काय करायचं?
बघा बघा कसं चालवतात आजी.
एवढी अक्कल चालवली मी आधी केलं.
मस्त. आजीना आजींचं आजी तुमचं वय किती असेल हो तरी?
बायकोच भांडत होती कशाला शिकून काय. बासष्ट आहे.
पासष्ट वय. हा
बायको म्हणत होती कशाला म्हातारीला गाडी शिकून. त्याच्याबरोबर माझी शिकली होती आज कॉलेजला कॉलेजवर तिथं एका
चला मित्रांनो, आता मी जवळ आले बस स्टँडच्या इथे.
मग पाचच वाजले.
आता पोहोचेनच. सिग्नल आल्यामुळे उशीर उशीर होते आहे की नाही? आता मला बस माहितीये का नाही काय माहिती, देवा चुकते का काय काय माहिती.
लवकर आले
मग तुझी सासू मला ओळखते का?
आ आई का?
मला ओळखते. अहो
आई आता आईना सांगते की तुमचं आडनाव काय म्हटला?
आमचं तिकडे माहेरचं पोटफोडे, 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 सरळ पोटफोडे,
काय घोरपडे का? पोट पोट फोडे.
पोटफोडे,
हा हा,
पोट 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 हा पोटफोडे,
पोट पोट फोडे, पोटफोडे. अच्छा अच्छा, पोटफोडे आडनाव, बरोबर.
हा
विचारते की विचारते की आईना सांगते की आईंच्या असतील लक्षात.
पोटफोडे मंगल म्हणलीस का नाही तरी
मंगल, अच्छा, पोटफोडे मंगल. ओळखतील की ओळखतील. तुम्हाला नातू आहे का? नातू आहे ना?
आहे की.
मग ते नातू नातू आणि आमची ननंद असे मित्र मित्र असे दोस्त आहेत.
हा
आई आमच्यात आमच्यात ताई आहेत की नाही, मामाच्या गावाला गेले की मग तुमचे नातून ते सगळे एकत्र खेळायचे असं सांगत होते मला.
हा हा नातू
हा तेच की,
नातू नव्हे, भावाची पोर असते.
हा तेच तेच तिकडं.
बासलं
हा हा, भाच भाच लागणार. हा
बासलं लागलं ते आधी पोटफोडे ते एक माझा भाव आहे आधी पोटफोडे.
हा हा,
कुठे राहता तुम्ही?
मी कॉलेजवर कॉलेजवर.
होय.
चला मित्रांनो, आता आता पोचणार आहे स्टँडवर. पुढचा सिग्नल आता आता इथं पण सिग्नल सिग्नल नाही वाट नाही नाही सिग्नल नाही.
नाही आता मी
किती वाजले जरा सांगताय का मला? अकरा.
सॉरी, दहा पंचावन्न.
अगं मी म्हटलं आता काय, आई म्हटलं आता बस मिळू दे रे देवा.
अकराला दोनच मिनिटं नाही.
हा हा हा
माझा भिकवडी माहेर ओळखलं म्हणजे मला ओळखलं.
हा, तुम्हाला बघितलं नाही, इन्स्टाला पण टाकतात ना लोक व्हिडिओ टाकून करून, त्यामुळे ओळखीचा झालाय तुम्ही, भरपूर फेमस झालाय.
हो हो हा
<laughs>
हो.
आता बस मिळाली तर देवाच्या कृपेने मिळाली तर लय बरं होईल. चला चला, आता पैसे काढा, पैसे काढा सर्वांनी. तर मित्रांनो, या आजी आहेत आमच्या कॉलेज ते स्टँड पर्यंत त्यांची रिक्षा असते.
रिक्षा रिक्षा दिसू की पुढे येऊ.
रिक्षा, हो हो, रिक्षा रिक्षा दाखवते, थांब बाळा. पिशवी असू दे तिथे. हो का, या आजी त्यांची रिक्षा आहे ही. खूप छान वाटलं आणि व्यवस्थित आणलं आम्हाला त्यांनी. काय टेन्शन नाही, काय नाही, व्यवस्थितपणे त्यांनी आम्हाला पोच केलेला आहे स्टँडवर. हा, पिशवी घ्या, पिशवी घ्या. हो का, या आजी दबंग आजी आहेत, दबंग आजी आहेत. चला आजी, येऊ का? मित्रांनो, अशा प्रकारे आम्हाला आजींच्या रिक्षात बसून खूप छान मजा वाटली. आता मी रिक्षा बसची वाट बघत आहे. तर मी गावाला आता निघाले. गावाला गेल्यावर तुम्हाला चांगले चांगले ब्लॉग वगैरे चांगलं दाखवेन मी, आमच्या गावाचा व्ह्यू वगैरे दाखवेन. ओके, तिला bye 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 bye. आल्यावर पोचल्यावर सांगते तुम्हाला. हा, मी माझ्या आता गावाला पोचलेली आहे. तर आजींची सवारी खूप छान होती आज. मी खूप दिवस झाले त्यांना बघत होती की एक दिवस म्हटलं की त्यांच्या रिक्षात बसायचं, आणि आज काय योगा योगा आला आणि मला बसायला मिळालं त्यांच्या रिक्षात. एक मिनिट, हे ट्रॅक्टरवाला आला बाबा, लय दंगा करतोय. हा, गेले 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 गेले. हो, जसा व्हिडिओ चालू केला की काहीतरी धाड धाड धुड धुड आवाज चालूच असते बाबा. असू दे, काय आता चालायचं. हा, तर मला त्या आजींच्या रिक्षात बसून खूप छान छान वाटलं, एकदम छान. आणि आजी आमच्या जवळच्याच निघाल्या. हो, आमच्या आईंच्या सासरवाडीचे आहेत त्या. त्यांचं माहेर नाही, आईंच्या सासरवाडी नाही, सॉरी, आईंचं माहेर आणि त्यांचं माहेर एकच आहे. हो, मग एकदम जवळच्याच निघाल्या त्या आजी. मला माहिती नव्हतं ते, बोलता बोलता निघालं विषय आणि सगळं समजलं. खूप छान आजींनी व्यवस्थित सोडलं. मी आता बस नंतर बस स्टँडवर बस पकडून आले आता गावाला आमच्या. चला, मी आता घरी निघाले. आप्पा येतील मला न्यायला आता. चला, म्हणजे माझे असे छोटे मोठे ब्लॉग बघत जा, मला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करत जा. चला, श्री स्वामी समर्थ.